नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की सुख म्हणजे नक्की काय असते आणि सुख कधी मिळते, कोणाला मिळते, सुख मिळवण्यासाठी काय केले पाहिजे हे नक्की बघा. तर मंडळी, प्रत्येकाला असे वाटत असते की आपल्याला सुख मिळावे, आपले जीवन सुखी आणि आनंदी बनावे, आपल्या कुटुंबात सुख शांती नांदावी आणि त्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करीत असतो. प्रत्येकाची सुखाची व्याख्या वेगळी असते. ज्यांना जसे कळले तसे ते प्रयत्न करतात. ज्यांना पैशामुळे सुख मिळते असे वाटते ते पैशांच्या मागे धावतात. ज्यांना एखादी मनासारखी गोष्ट करण्याची इच्छा असते ते तिच्या मागे लागतात. कलाकार आपले सर्व कसब कलेसाठी लावतात. म्हणजे प्रत्येकजण सुखाची व्याख्या आपल्या परीने करतो आणि सुख मिळविण्याचा प्रयत्न करत असतो. तर मंडळी, बहुतेकांना सुख म्हणजे काय हेच कळत नसल्याने ते चुकीच्या मार्गाने भरकटतात किंवा उलट्या प्रवाहाप्रमाणे चालत असतात. सुख अशी गोष्ट आहे की ती मागे लागल्याने, मागितल्याने किंवा कोणी दिल्याने मिळत नसते. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपल्याला सुख मिळावे असे वाटते म्हणजे मंडळी तो एक विचार असतो आणि त्या विचाराच्या पाठीमागे किंवा त्या विचाराला घेऊन आपल्या मनाला बरे वाटावे तसे आपण धावत असतो. आता मन म्हणजे मित्रांनो अनेक विचार असतात आणि जर अनेक विचार किंवा म्हणजे वेगवेगळे विचार असतात आणि इतके वेगवेगळे विचार तुमच्या मनामध्ये असतील तर मित्रांनो सुख मिळणार कसे आणि मिळवणार कसे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. अगोदर म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाची सुखाबाबतची कल्पना वेगवेगळी असते, त्यानुसार तो कर्तव्य करत असतो. तर मंडळी, सुख म्हणजे दुसरे तिसरे काही नाही. सुख म्हणजे फार साधी आणि सोपी अशी गोष्ट आहे आणि प्रत्येकाला मिळू शकते. त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती करा, तुमच्या आयुष्यात सुख कधी कमी पडणार नाही. जी माणसं नेहमी कार्यरत असतात, कोणत्याही गोष्टीत बिझी असतात, आपल्या क्षेत्रात आपल्या आवडीच्या गोष्टी करत असतात, सतत आपल्या विचारात किंवा कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला स्वतःला झोकून देऊन काम करत असतात मित्रांनो, अशा माणसाच्या आयुष्यात दुःख कधीही येत नाही. आणि मित्रांनो, जी माणसं सुखाच्या मागे धावत असतात त्यांना पावलोपावली दुःखाशी सामना करावा लागतो. मित्रांनो, हे जो आजचा जो व्हिडिओ होता मित्रांनो, सुख म्हणजे काय आणि ते कसं मिळतं, मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.